आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली कशी बनवायची एकदम परफेक्ट प्रमाणात, तर ते दाखवणार आहे मी तुम्हाला. तर याच्या आधी मी पण बनवायचे बरं का दरवर्षी, तर माझ्या थोड्याशा कधी नीट यायच्या कधी तुटायच्या, पण या पद्धतीने केलं ना तर बिलकुल तुटत नाही आहेत. तर इथं पाणी थोडंसं मी एक ग्लास घेतलं आधी, तर सुरुवातीला थोडं जास्त पाणी होईल म्हणून थोडं आधी काढून ठेवलं, कारण पहिल्यांदाच असं बनवत होते. पण एक ग्लास पाणी टाका तुम्ही. इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतला, अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक ग्लास पाणी ठीक आहे. तर याच्यात बरोबर पाण्यात असं 5 मिनिटं आधी साबुदाणा शिजवून घ्यायचा. तर याच्या पण बऱ्याचशाच पद्धती, काही काही जण गरम पाणी करून घालतात, नंतर भिजवायचा, म्हणजे आधी 4-5 तास भिजवून नंतर गरम पाणी टाकून परत रात्रभर भिजवायचा. तर याच्यात खूप वेळ जातो, त्यापेक्षा हे एकदम बेस्ट आहे. फक्त अर्धा एक ग्लास पाणी घ्यायचं आणि याच्यात आपल्याला एक 10 मिनिटं साबुदाणा बारीक गॅसवरती असं शिजवून घ्यायचं आहे. फक्त पटकन हलवत राहायचं. तर मी काय तर मुली होत्या माझ्या, त्यांना काहीतरी देत होते, एवढ्यात थोडंसं इथे चिटकल्यासारखे झाले साबुदाणा, त्यामुळे पटकन मिक्स करत राहायचं कंटिन्यू, नाहीतर मग चिटकू शकतोय साबुदाणा खाली. तर अर्धा किलोच होता त्यामुळे लगेच झालं, इथं 5 मिनिटं लागले मला. आणि आता याच्यात मी थोडं चवीनुसार मीठ आणि लाल तिखट जे आहे तर ते आत्ताच टाकून घेते, मिरची पूड. तर ही उपवासासाठी आहे, तर त्यामुळे याच्यात मी काही म्हणजे वेगळी बनवून घेतली होती, याच्यात कोणताच मसाला नाही आहे, फक्त मिरची पावडरच आहे ही. तर ते आपल्या आवडीप्रमाणे तिखट जसं पाहिजे तसं टाकून घ्यायची. तर मी टाकून घेतले आणि हे मिक्स करून घेतले. गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित शक्यतो मिक्स होतं पटकन. आणि आता हे सगळं थंड व्हायला ठेवून दिलं, तोपर्यंत इकडे मी बटाटा उघडून घेतला होता. तर जेवढा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट इथं बटाटा घालायचा आहे. साबुदाणा थोडासा अर्धा किलोपेक्षा जास्तच वाटत होता मला, म्हणून मी इथं बटाटा एक्स्ट्रा जास्त शिजत ठेवलेला 1-1.5 किलो. नंतर मला घरी पण वापरता येईल या हिशोबाने. आधी इथं काढून ठेवलेत, पूर्ण 4-5 शिट्ट्या देऊन घेतल्या होत्या. चांगला व्यवस्थित बटाटा शिजला पाहिजे, कच्चा कुठं राहायला नको. त्यामुळे आता इथे व्यवस्थित सगळ्या बटाट्यांची सालं काढून घेतली आणि बटाटा जो आहे तर तो खिसणीने एकदम बारीक असा खिसून घेतलाय पूर्ण. तर खिसताना काय होतंय बघा, एखाद्या वेळेस पूर्ण आता हे माझे बटाटे जे आहेत ना मी शिजवलेले जे जास्त शिजलेले, त्यामुळं असं जास्त थोडंसं जोरात प्रेस केलं की डायरेक्ट ते असे स्मॅशच होत होते, हातातच बारीक होत होते एकदम. पण तसं झालं तर काय होते, एखादा असं थोडासा छोटासा जरी असा खडा खडा बटाट्याचा किंवा असं थोडंसं जरी राहिलं ना असं क्रिस्टल टाईप, तर ते बरोबर नेमकं आपण जेव्हा चकली पाडतो इथं व्यवस्थित गोल शेप करतो, तर त्याच्यात मध्येच जर चुकून तसा आला ना बटाटा, तर ती शेप पण पूर्ण बिघडतो आणि मग तुटण्याच्या पण शक्यता असतात चकल्या. त्यामुळे ही काळजी घ्यायची आठवणीनं की फक्त बटाटा असा मोठा तो एखादा छोटासा तुकडा वगैरे नको राहायला, पूर्ण एकदम बारीकच झाला पाहिजे. तर आता इथे सगळे मी बटाटे जे आहेत ते खिसून घेते.
आता मागाशी जो साबुदाणा शिजवून ठेवला होता त्याच्यात तिखट आणि मीठ वगैरे ऑलरेडीच मिक्स केलं आहे. तर आता ते सगळं फक्त ह्याच्यात काढून मिक्स करून जसं आपण पीठ मळतो तसं एकजीव करून घ्यायचं. तर शक्यतो ते एकाच हाताने मी हे केलं, कारण पीठ थोडंसं होतं त्यामुळं खूप चिकट चिकट होते, पण जेवढं चिकट होईल तेवढं चकल्या ज्या आहेत त्या आपल्या छान येत आहेत. तर ते व्यवस्थित पूर्ण एकजीव करून घेतलं. थोडंसं कोमट असतानाच पीठ जे आहे तर ते आपण लगेच मळून घ्यायचं, जास्त पण थंड होऊन द्यायचं नाही, कारण थोडंसं कोमट आहे तोपर्यंत पटपट चकल्या पडत आहेत. तर त्यानंतर लगेच आता इथं साच्यामध्ये घेऊन पाडायला सुरुवात केली चकल्या. तर चकलीची साचा आहे ना तो असे काटेरी घ्यायचा, नाही तर प्लेन वगैरे असतात शक्यतो तसलं घ्यायचं नाही. त्याने आपले चकल्या जे आहेत तर त्याचे नीट अशा पडत पण नाहीत आणि जेव्हा आपण सुकून वगैरे फ्राय करतो तर तेव्हा त्या असे काटेरी असल्या ना ही चकलीचं साचे जी चकती आहे ना ती तर छान दिसतात, नाही तर मग प्लेन असलं की ते तेवढं दिसताना असा सुरेख दिसत नाहीत. तर आता इथं मी फिरून घेते. सुरुवातीला मला एक साचा हा जमलाच नाही बरं का नीट घालायला, थोडासा अंदाज येईपर्यंत असं होतं, मग म्हणजे थोडेसे तुटल्या वगैरे, पण नंतर मग छान जमल्या आणि पूर्ण असं व्यवस्थित चकल्या आल्या. मला असं थोडंसं इथं पडत होते त्यावेळी भीती वाटत होती की मग म्हणजे तुटतायत की काय वगैरे चकल्या, पण नाही, व्यवस्थित होतं, पीठ वगैरे व्यवस्थित जमलं होतं. फक्त इथं मला घालताना थोडंसं म्हणजे नीट जमलं नाही. तर तुमचं पण तसं होऊ शकतं बरं का, की घालताना कधी कधी आपली चूक होते. तर आता हे मी माझ्या अनुभवावरून सांगते, जरी पीठ शिजवलं असलं तरी आपल्याला नीट चकली पाडता पण आली पाहिजे. तर हे पण एक टॅलेंटच आहे ह्याच्यात. तर आता सगळ्या मी पाडून घेतल्या ह्या चकल्या. तर ह्याच्यात मला ना जवळजवळ पूर्ण बनवूपासून म्हणजे पीठ शिजवण्यापासून पूर्ण चकल्या घालण्यापर्यंत बरोबर 2 तास गेले, कारण मी एकटीच होते आणि हा फिरवायचा साचा आहे ना त्यामुळे थोडंसं त्याला उशीरच लागतो.
तर आता बघा एवढे झालं चकल्या ह्याच्या, अर्धा किलोच्या होत्या त्यामुळे जास्त काही झालं नाही. पण म्हणजे चकली काही मोडल्या नाही. सुरुवातीला फक्त घालताना थोडंसं माझ्याकडून मिस्टेक झाली होती. आणि आता हे बघा 2 दिवस उन्हात सुकवलेत आणि आता अशा एवढ्या झाल्यात आणि दिसताना पण ते छान दिसत आहेत आणि मला तर खूप आवडतात ह्या टेस्टला. तर आता इथे तेल गरम केलंय, तर तेल एकदम पण गरम करायचं नाही बरं का ह्याच्यात. काय होतं, कारण ह्याच्यात बटाटा जास्त असतो ना, तर तो लगेच करपल्यासारखं होतं, मग त्याची टेस्टच बिघडून जाते. त्यामुळं थोडंसं एक तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं, तेव्हा तुम्ही गॅस वाढवू शकताय, पण नंतर एक म्हणजे कमी पण नाही आणि जास्त हाय पण नाही, अशा मीडियम फ्लेमवरतीच हे भाजून घ्यायचे. आणि आता इथं मी 4-5 चकल्या तुम्हाला दाखवण्यासाठी फ्राय करून घेतल्यात. फुलतायत पण खूप छान आणि खायला पण छान टेस्टी झाल्यात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर.